सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा किल्ला बघा. हा फक्त दगडधोंड्यांचा डोंगर नाहीये. नाही, इथे एका साम्राज्याची पहिली वीट रचली गेली होती. ही कहाणी आहे त्या पहिल्या निर्णायक विजयाची. अच्छा, विचार करा, एका साम्राज्याची सुरुवात होते तरी कशी? काय वाटतं, मोठमोठ्या लढायांनी की एखाद्या भव्य राज्याभिषेकाने? नाही. कधीकधी ना एका मोठ्या साम्राज्याची सुरुवात होते ती फक्त एका किल्ल्यावर मिळवलेल्या विजयाने, एका धाडसी छोट्याशा पावलाने. तर आज आपण बरोबर हीच गोष्ट जाणून घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं जे स्वप्न पाहिलं होतं ना, त्यातला तो पहिला मोठा विजय, तोरणा जिंकण्याची ती अविश्वसनीय कहाणी. चला तर मग थोडं इतिहासात मागे जाऊया. कल्पना करा, आपण आहोत 17व्या शतकातल्या महाराष्ट्रात. हा तो काळ आहे जेव्हा ही जमीन, ही माती आपली असूनही आपली नव्हती. सगळीकडे परक्यांचं राज्य होतं. म्हणजे विचार करा, परिस्थिती काय होते. उत्तरेला बघा तर दिल्लीचा बलाढ्य मुघल बादशाह बसलाय, दक्षिणेला विजापूरचा आदिलशाह, समुद्रावर पोर्तुगीज आपली सत्ता गाजवत होते आणि जंजिऱ्याचा सिद्धी तर होताच. अक्षरशः चारही बाजूंनी महाराष्ट्र अशा महासत्तांच्या विळख्यात अडकला होता. अशा वेळेस स्वातंत्र्याचा विचार करणंसुद्धा म्हणजे एक प्रकारचं धाडसच होतं. आणि अशाच परिस्थितीत एका ठिणगीने जन्म घेतला, एका विचाराने. तो विचार होता स्वराज्य, म्हणजे आपलं स्वतःचं राज्य. ही फक्त एक कल्पना नव्हती, हे लक्षात घ्या. ही होती रायरेश्वराच्या मंदिरात घेतलेली एक शपथ, एक वचन. आणि हीच शपथ पुढे शिवरायांच्या प्रत्येक पावलामागे एक मोठी ताकद बनून उभी राहिली. बरं, स्वप्न तर पाहिलं होतं, पण फक्त स्वप्न पाहून भागत नाही, बरोबर? ते सत्यात उतरवण्यासाठी काहीतरी ठोस करायला हवं होतं. एक पहिलं पण सगळ्यात महत्त्वाचं पाऊल उचलायचं होतं. त्या काळात ना एक सोपं गणित होतं, ज्याच्या हातात किल्ले त्याच्या हातात सत्ता. किल्ले म्हणजे काय, तर पॉवर आणि सिक्युरिटीचं सेंटर. त्यामुळे हे तर स्पष्ट होतं, स्वराज्याची सुरुवात होणार ती एका किल्ल्यावर भगवा फडकवूनच. पण मग प्रश्न उरतो की इतके किल्ले असताना महाराजांनी तोरणाच का निवडला? इथेच तर खरी गंमत आहे. महाराजांनी अगदी अचूक हेरलं होतं. तोरणा किल्ला दिसायला प्रचंड, अगदी अभेद्य, पण आदिलशाही कारभारात त्याच्याकडे कुणाचंच लक्ष नव्हतं. म्हणजे तो एकाच वेळी मजबूतही होता आणि दुर्लक्षितही. जिंकण्यासाठी यापेक्षा चांगलं टार्गेट दुसरं कोणतं असणार, बरोबर? आणि मग तो दिवस उजाडला. ते स्वप्न प्रत्यक्षात आणण्याची वेळ आली होती. स्वराज्याच्या लढाईतली ती पहिली मोहीम सुरू झाली. महाराजांनी आपल्यासोबत कोण घेतलं? तर निवडक, जीवाला जीव देणारे सवंगडी, आपले मावळे. येसाजी कंक, तानाजी मालुसरे यांच्यासारखे विश्वासू सहकारी सोबत होते आणि ही छोटीशी तुकडी एका मोठ्या इतिहासाला जन्म द्यायला निघाली होती.
आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे काय माहितीये, जवळजवळ काही लढाई झालीच नाही. किल्ल्यावरचा किल्लेदार फारसा प्रतिकार न करताच शरण आला आणि किल्ला स्वराज्यात आला. विचार करा त्या क्षणाचा. तोरण्याच्या बुरुजावर भगवा फडकला आणि त्याच क्षणी तोरणा खऱ्या अर्थाने स्वराज्याचं तोरण ठरला. पण हा विजय फक्त किल्ला जिंकण्यापुरता मर्यादित नव्हता नाही. महाराजांनी किल्ल्याला एक नवीन नाव दिलं, प्रचंडगड. जणू काही एका नव्या पर्वाची, एका नव्या युगाची ही सुरुवात होती. थांबा थांबा, गोष्ट इथे संपत नाही. उलट खरी इंटरेस्टिंग गोष्ट तर आत्ता घडणार होती. असं म्हणतात ना, नशिबाने पण साथ दिली, एक अनपेक्षित भेट मिळाली. झालं असं की किल्ल्याची दुरुस्ती सुरू होती आणि काम करणाऱ्यांना चक्क सोन्याच्या मोहरांनी भरलेले हंडे सापडले. आता सांगा, सगळ्यांना काय वाटणार? हा तर साक्षात आई भवानीचा आशीर्वाद आहे आपल्या कार्याला. आणि इथेच महाराजांचं मोठेपण दिसतं. त्यांनी ते धन स्वतःसाठी ठेवलं नाही, अजिबात नाही. उलट त्या पैशातून त्यांनी शस्त्र घेतली, दारुगोळा जमवला आणि स्वराज्याच्या स्वप्नाला आणखी मजबूत केलं.
एवढंच नाही, तर त्याच धनातून जवळचा असलेल्या मुर्मदेवाच्या डोंगरावर एका नवीन किल्ल्याचं बांधकाम सुरू झालं आणि हाच किल्ला पुढे जाऊन बनला स्वराज्याची पहिली राजधानी, आपला राजगड.
चला, किल्ला मिळाला, खजिना मिळाला, पण आता लढाई तलवारीची नव्हती. आता खरी कसोटी होती बुद्धीची, डावपेचांची. कारण एक मोठा प्रश्न समोर उभा होता. आदिल शाह जेव्हा त्याला कळेल की आपला किल्ला कोणीतरी घेतलाय, तेव्हा तो काय करेल? गप्प बसेल की एक मोठी फौज पाठवून हे सगळं संपवून टाकेल?
आणि इथे महाराजांनी जो डाव टाकला तो अप्रतिम होता. त्यांचं राजकीय चातुर्य बघा. त्यांनी आदिलशहाला काय निरोप पाठवला असेल? त्यांनी सांगितलं, अहो, आम्ही किल्ला घेतला तो जहागिरीचा कारभार नीट चालावा म्हणून. यात फायदा तर तुमचाच आहे, आदिलशाहीचाच आहे.
आणि कमाल म्हणजे हा डाव यशस्वी ठरला. आदिलशहाला हे पटलं. या एका हुशारीच्या खेळीमुळे महाराजांना पुढच्या तयारीसाठी जो सगळ्यात महत्त्वाचा होता तो वेळ मिळाला.
तर मग शेवटी प्रश्न हाच उडतो, तोरणाचा हा विजय नेमका कशामुळे झाला? महाराजांची अचूक रणनीती की आई भवानीची कृपा की मग एका तरुण राजाचं अफाट धाडस? खरं तर असं वाटतं की जेव्हा या तिन्ही गोष्टी एकत्र येतात ना, तेव्हाच इतिहास घडतो.